नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 28 नोव्हेंबर शुक्रवारपासून ते 4 डिसेंबर गुरुवारपर्यंत, दत्तजयंतीपर्यंत आपल्याला गुरुचरित्र पारायण 7 दिवसाचं पठण करायचं आहे. पण काही कारणामुळे बरेचसे माझे ताई व दादांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही. पारायण करायचं तर मनामध्ये खूप इच्छा आहे, पण होत नाही. प्रत्येकांचं वेगवेगळं आपापलं कारण असतं. त्यासाठी आपल्याला काळजी करायची अजिबात गरज नाही. आपण अजून एक सेवा करून देखील महाराजांचं गुरुचरित्र पारायण केल्या इतकंच पुण्य आपण मिळवू शकतो. ती कुठली सेवा बघूयात आपण. हे बघा, हे आहे संक्षिप्त श्री गुरुचरित्र. हे गुरुचरित्राचं सार आहे, दत्तावधूत विरचित. ह्याच्यामध्ये फक्त 7 अध्याय आहेत. अर्ध्या घंट्यामध्ये हे वाचून होते. जे कोणी सेवेकरी नवीन असतील त्या सेवेकरींना मात्र 1 तास लागू शकते. पण 2 वेळेस किंवा 3 वेळेस वाचून झालं की आपल्याला बरेचपैकी ह्याच्यातले शब्द ओळखीचे होतात. मग आपल्याला अर्धा तास 20 मिनिटामध्ये हे वाचून होऊन जाते. ह्याच्यामध्ये अध्याय पण लहान लहान आहेत. बघा, मी दाखविते. हे बघा, अध्याय पहिला 2 पानाचा आहे. 2 पान संपलं. नंतर अध्याय दुसरा, हे पण 2 पानाचा आहे. असं प्रत्येक अध्याय लहान लहानच आहे, 1.5 पान 2 पान वगैरे असं 7 अध्याय आहेत. आपल्याला हे पण 7 दिवस हे पोथीचं पारायण करायचं आहे. एक 2-3 दिवस वाचलं की आपल्याला पटापट होऊन जाते. हे सेम गुरुचरित्राला जसं काही आपण नियम पालन करतो तसंच ह्या पोथीला पण नियम पालन करून आपण हे पारायण करायचं आहे आपल्याला. जे कोणी सेवेकरी खाली झोपू शकत नाहीत, ज्यांना खाली बसता येत नाही, ते लोक बेडवर झोपू शकता. पण कसं, बेडवर एक गादी नसावी, धुतलेला बेडशीट ब्लँकेट वगैरे टाकून झोपू शकतो. आणि जे कोणी खाली बसू शकत नाहीत त्यांनी खुर्चीवर आसन टाकून मग बसून आपण पोथी वाचू शकतो. तो एखादा नियम जरी चुकला तरी देव काही आपल्याला शिक्षा करणार नाही, देवाला माफी मागायची. पण शक्यतो नियम आपल्याला फॉलो करायचे. नियममध्ये काय, बाहेरचं काही खायचं नाही, एक धान्य खायचं नाही. उपास झाला तर 2 टाईम पण आपण जेवण करू शकतो, हरकत नाही. पण आपल्याला जे काही सेवा करतो ते प्रामाणिकपणे सेवा करायची आहे. शेवटी आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. महाराजांना आपली भक्ती पाहिजे. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. महाराज आपल्याकडून सेवा करून घेता, आपण त्यांना प्रार्थना करायची. श्री स्वामी समर्थ.